आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्व व कार्यपद्धतीवर विश्वास ठेवत महाराष्ट्र नवनिर्माण सेना महिला जिल्हा अध्यक्षा सौ सपनाताई किरण राऊत, महिला जिल्हा सचिव सौ आकांक्षाताई रांकित शर्मा, माजी तालुका अध्यक्ष योगिताताई शृंगारपुरे व उपतालुका अध्यक्षा सौ रंजनाताई वाघ यांच्यासह शेकडो मनसे कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. या पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी तालुका प्रमुख श्री सुदामदादा पवाली, सौ मीनाताई थोरवे, सौ मनीषाताई थोरवे, सौ लताताई थोरवे, सौ मीराताई थोरवे, शिवसेना ज्येष्ठ नेते श्री महेंद्र निगुडकर, तालुका प्रवक्ते शिवसेना श्री विलास श्रीखंडे, श्री किरण राऊत, श्री समीर चव्हाण, श्री रवींद्र राऊत व पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.